तर मी माझ्या कपड्याच्या शॉपिंगसाठी गेले होते विट्यात कपडे आणायला. तर मी हे ड्रेस घेतले होते, तुम्ही बघू शकता. तिथं मुलांचे कपडेही छान मिळतात, मुलींचे सुद्धा आहेत. खूप छान कपडे आहेत दुकानात. मी सुद्धा कपडे घेऊन आले त्या दुकानातून. हे बघा लेडीज वेअरचे कपडे छान आहेत, ड्रेससुद्धा छान आहेत, टॉप ड्रेस खूप छान कपडे आहेत, तुम्ही बघू शकता. Party work dress, one piece अशा भरपूर व्हरायटी आहेत तिथं. आता थंडीचं सीझन आहे त्याच्यामुळे स्वेटरसुद्धा आहेत. छान आहे Pragati dresses Vita. Ladies wear, children's छान कपडे भेटतात तिथं. हे चार ड्रेस मी घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता माझं बिलिंग चालू आहे. बिलसुद्धा जास्त नाही केलं त्या काकांनी, डिस्काउंट पण छान आहे. तुम्ही जाऊ शकता विटा प्रगती ड्रेसेस इथे खूप छान कपडे भेटतात. आणि आवडलीत मला कपडे, त्यामुळे आज माझी शॉपिंग पूर्ण झालेली आहे. तर चला पुन्हा बघू पुढचा blog. Pragati dresses Vita, gents wear, ladies wear, children's wear, एकदा नक्की भेट द्या.
तर माझी कपड्यांची खरेदी झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते कपडे मी काय काय आणले. हा टॉप आणलेला आहे, त्याच्यावरची ही लेगिन्स, हा एक, आणि हा एक पीस घेतलेला आहे. खूप छान ड्रेस आहेत प्रगती ड्रेसेसमध्ये. पॅन्ट आणि हा ड्रेस असा मी पहिल्यांदा सेट घेतलाय, मी कधी सेट घेतला नव्हता. हा पण सेटच आहे.
प्रगती ड्रेसेस विटा या शॉपिंगमध्ये मी शॉपिंग शॉपिंग करून आलेली आहे. हा हा पण सेट आहे ड्रेसचा, पॅन्ट, ओढणी आणि ड्रेस. हा एक आहे. असे चार सेट घेतलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता. असा पीस आहे, तुम्हाला दिसतोय का? घातल्यानंतर तुम्हाला दिसेलच. हा पण सेट आहे, याच्यावर पण पॅन्ट ओढणी आहे.
ही पॅन्ट आहे. तर असे मी चार ड्रेस घेतल्यात. प्रगती ड्रेसेस खूप छान कपडे आहेत. Gents wears, ladies wear, children's unique fancy top तिथं मिळतात. तर नक्की भेट द्या. गांधी चौक, दगडी पाण्याच्या टाकीजवळ, गाळा नंबर एकोणीस. खूप छान आहे दुकान. लाईक आणि सबस्क्राईब. ब्लॉग आवडला तर नक्की कमेंट करून सांगा.